जण बसून फॉर्म भरायला एक जण बसा. आपण गर्दी करून टेबलावर उठून.
तर बऱ्याच वर्षापासूनचं हे स्वप्न आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी जर भावना व्यक्त केल्या असतील त्याच्यात काही चूक नाही. शेवटी निवडणूक आल्यानंतर निवडणूक कशी लढायची हे ठरवण्याचा अधिकार तिथे खाली मला नाही आणि नंदू परब यांना पण नाही. वरिष्ठ पातळीवरून जर सांगितलं गेलं की ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवायची आहे तर महायुतीच्या माध्यमातून लढवली जाईल. पण महायुतीच्या माध्यमातून लढल्यानंतरही जास्तीत जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आणून भारतीय जनता पार्टीचा महापौर या शहरावर होणार व्हावा याच्यासाठी निश्चितपणाने जिल्हाध्यक्ष कोणी झाला त्याला तसं वाटणं साहजिकच आहे, त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. तसं आमचे मित्रपक्ष आहेत त्यांनाही वाटत असेल की त्यांचा महापौर व्हावा, ते त्याच्यासाठी प्रयत्न करतात, आम्ही आमच्या पक्षासाठी प्रयत्न करू. पण वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर पुन्हा आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढू.